टी परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे मित्रांनो. तर आज आपण टीईटी परीक्षा दोन हजार सतरामध्ये मराठी व्याकरणावर विचारलेले तीस प्रश्न विश्लेषणासह बघणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा पर्यायी शब्द उतार्यात आला आहे? तर ह्या प्रश्न उतार्यावर विचारला गेला होता आणि याचं उत्तर पहिलं प्रभात हे होतं मित्रांनो. यानंतरचा प्रश्न बघूया. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. आकाशात पक्षी पाहून मन आनंदून गेले. पक्षी या शब्दाचं लिंग ओळखायचे मित्रांनो. आपण पक्षी म्हटलं तर तो पक्षी म्हणतो आणि तो जर आलं तर ते तो जो शब्द असतो तो पुल्लिंगी असतो. तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार असेल. ती जर आलं सुरुवातीला तर ती असेल स्त्रीलिंगी आणि ते आलं तर नपुसकलिंगी. आपण तो पक्षी म्हणतो म्हणून हे याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चार पुल्लिंग. यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी एकवचन अनेकवचन यांची अयोग्य जोडी निवडा. अयोग्य जोडी निवडायची आपल्याला. कोणती जोडी अयोग्य? धार धारा ही योग्य जोडी आहे. धार एक आणि धारा अनेक. सतार सतारी, सतार एक सतारी अनेक ही पण जोडी योग्य आहे. गार एक गारा अनेक ही पण जोडी योग्य आहे. वार वारा ही ही जोडी चुकीची आहे मित्रांनो, म्हणून हेच आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न बघा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी असलेला शब्द पर्यायातून निवडा. कठीण समय येता कोण कामास येतो. तर समय या शब्दाचं आपल्याला काय ओळखायचं आहे? समानार्थी शब्द. आता समयचा समानार्थी शब्द अवघड होईल का? नाही. समयचा आणि अवघडचा काय संबंध आहे? मदत होईल का? नाही. मदत आणि समय याचा काही संबंध नाही. स्थळ, स्थळ म्हणजे ठिकाण, समय ठिकाण हे वेगवेगळे शब्द आहे. आणि घडी, घडी म्हणजे वेळ, बरोबर. येता घडी सुखाची आपण असं म्हणतो. घडी म्हणजे त्या ठिकाणी आपण काय वेळेसाठी समयसाठी हा शब्द वापरला जातो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हेच आपलं उत्तर असेल. पुढीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. बघा यामध्ये कोट्याधीश हा शब्द दिलेला आहे चार ठिकाणी आणि आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा सांगितला. आपण पर्यायातून ओळखूया. आता या दोन नंबरचा पर्याय बघा मित्रांनो, कोटयाधीश असं दिलेलं आहे, म्हणून हे दोन नंबरचा पर्याय होणार नाही. आणि चार नंबरचा जो पर्याय आहे कोट्याधीश, धीला काय पहिली वेलांटी दिलेली आहे मित्रांनो, म्हणून धी हा पण आपला पर्याय होणार नाही. आता दोन एक दोन पर्याय उरले, एक आणि तीन, हे दोन्ही जे शब्द आहे मित्रांनो सारखेच आहे, म्हणून हे धीला दुसरी वेलांटी पाहिजे हा पण शब्द बरोबर आहे, आणि कोट्याधीश धीला दुसरी वेलांटी पाहिजे हा पण शब्द बरोबर आहे. आणि हा प्रश्न परीक्षा परिषदेने कॅन्सल केला होता मित्रांनो. यानंतरचा प्रश्न बघा, वाक्याचा प्रकार ओळखा. मुसळधार पाऊस झाला म्हणून दरड कोसळली. हे बघा इथं म्हणून आलेलं आहे, म्हणून म्हणून या म्हणून हे दोन वाक्य जोडलेली आहेत. मुसळधार पाऊस झाला दरड कोसळली म्हणून जोडलेली आहे, म्हणून हे जे वाक्य आहेत मित्रांनो हे कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. आता मिश्र वाक्यामध्ये जर तरचा वापर केला जातो. जर तर केवल वाक्य हे साधं वाक्य असते. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. पुढील वाक्यात आलेले चुकीचे विरामचिन्ह कोणते? बाई म्हणाल्या. पुढील पानावरील उदाहरणे सोडवा. इथं अपसरण चिन्ह दिलंय मित्रांनो असं, आणि इथं पाच लिहिलेले आहे शेवटी अपसरण चिन्ह. बारा नऊ स्वल्पविराम अवतरण चिन्ह अपसरण चिन्ह आणि चार पूर्णविराम. तर ह्या अपसरण चिन्हाची इथं काही गरज नव्हती, म्हणून चुकीचे विरामचिन्ह काय येतं? पर्याय क्रमांक तीन अपसरण चिन्ह. यानंतरचा प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात. इथं जात आहे मित्रांनो, टायपिंग मिस्टेक झालेली आहे. जात पर्यायातून निवडा. कोण आहे रे तिकडे? बघा कोण आहे रे तिकडे, तर आपण विषय सर्वनामामध्ये पाहिलंय मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण स्वतः. कोण, काय, आपण स्वतः, कोण हे सर्वनामामध्ये येतं, म्हणून आपलं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन सर्वनाम. हे आपण पाठच करून ठेवायचे. सर्वनामामध्ये मी, तू, तो, कोण, काय, आपण स्वतः हे शब्द सर्वनामामध्ये येतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असेल. पुढील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. रायबानी पोतेभर कैऱ्या आणल्या. तर बघा शक्य, शक्य क्रियापद होईल का? शक्यचे उदाहरण काय होतात? मला काम करवते, मला काम करवते हे शक्यचे उदाहरण. वते, खावते, जावते, चालवते हे शक्य क्रियापद. आपल्याला शक्य असणे ती गोष्ट, ते शक्य क्रियापद असते. आता प्रयोजक क्रियापद काय काय असतं मित्रांनो? वाक्यातील एक घटक दुसऱ्या घटकावर काहीतरी करतोय, एक घटक दुसऱ्या घटकावर काहीतरी क्रिया करतो. समजा उदाहरणार्थ मदारी माकडाला नाचवतो, मदारी माकडाला नाचवतो. मदारी हा माकडाला माकडावर क्रिया करतो, म्हणजे माकडाला नाचवतोय, म्हणून हे प्रयोजक क्रियापद. आणि भाव कर्तृक मध्ये मी तुम्हाला सांगितलेले याच्या आधी प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. गडगडले, मळमळले असे शब्द आले तर ते भावकर्तृक असते. म्हणजे हे शक्य होणार नाही, प्रयोजक होणार नाही आणि भावकर्तृक पण होणार नाही, म्हणून हे जे क्रियापद आहे हे सिद्ध क्रियापद होईल. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. नैऋत्य या शब्दातील वर्णांची संख्या किती? हा बघा याच्यामध्ये न एक वर्ण काय? न, दुसरा वर्ण काय? अ, न अ ई नै, हे झालं नै. आणि ऋ, र उ अधिक र अधिक उ आणि यानंतर अधिक त्य, त आणि य, त आणि य, तर अशा प्रकारे एक दोन तीन चार पाच सहा आणि सात याच्यामध्ये किती वर्ण होईल? सात वर्ण होईल मित्रांनो. अशा प्रकारे वर्ण आपण मोजायचे आहे. ज्यामध्ये भावना उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणा यांना महत्त्व आहे असा पत्र प्रकार म्हणजे काय? तर यामध्ये पर्याय दिले होते निमंत्रण पत्र, दोन चौकशी पत्र, तीन नोकरीसाठी अर्ज आणि चार तक्रार अर्ज. बघा याच्यामध्ये जो पर्याय आहे तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक निमंत्रण पत्र. आता चौकशीसाठी पत्र याच्यामध्ये भावनांचा उत्स्फूर्तपणाचा काही संबंध आहे का? नाही. नोकरीसाठी अर्ज केला तर इथं भावनाचा काही संबंध येणार नाही. तक्रारीसाठी अर्ज केला तरी इथं भावनांचा काही संबंध येणार नाही. म्हणून निमंत्रण पत्रामध्ये आपण भावना व्यक्त करू शकतो. यानंतरचा प्रश्न बघा, घरभर घरभर पसरलेल्या मडक्याची रखमाने टिंबटिंब रचली. आता मडक्याची काय रचतो आपण? ढीग रचतो का? नाही. थप्पी रचतो का? नाही. चळत रचतो का? नाही. तर आपण मडक्यांची काय लावतो? उतरंड लावतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं तीन हे आपलं उत्तर असेल. हां बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये चौकटीतील अक्षरातून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण पूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास एका वाहनाचे नाव मिळेल. बघा याच्यामध्ये हे बघा पाण्याला खळ, हे बघा पाण्याला खळ खळाट फार म्हणजे उथळ पाण्याला खळखळाट फार अशी ही म्हण आहे. तर याच्यामध्ये जर शेवटचं उथळ पाण्याला खळखळाट फार याच्यामध्ये शेवटचं तेरावं अक्षर घेतलं व दुसरं उथ र शेवटचं र आणि थ एका वाहनाचे नाव मिळतं आपल्याला रथ, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. यामध्ये काय आहे, चौकटीतील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाचे अक्षरे घेतात एका वाहनाचे नाव मिळेल. तर बघा तेरावा अक्षर आहे र आणि दुसरं अक्षर आहे थ, उ थ आणि पाण्याला खळखळाट फार शेवटचं र. बघा तेरावं र थ उत्तर येईल आपलं तेरावे व दुसरे अक्षर. सगळे एकाच वेळी कसे येतील या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ, दुसरा दोन नंबरचा पर्याय साधा भूतकाळ, तीन नंबरचा पर्याय अपूर्ण भविष्यकाळ, चार नंबरचा पर्याय रीती भूतकाळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन साधा भविष्यकाळ. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, मोफत पाणी मिळण्याची सोय या शब्दसमूहासाठी योग्य शब्द पर्यायातून निवडा. तर मोफत पाणी कुठे मिळते आपल्याला?
पानवन या ठिकाणी मिळते का? नाही. धरणात नाही. जलवाहिनीत नाही. तर इथं मोफत पाणी मिळण्यासाठी पानपोई लावलेली असते, म्हणून पानपोई हे उत्तर पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर येईल. पुढीलपैकी कोणता पर्याय शब्दयोगी अव्यय नाही? शब्दयोगी अव्यय कसे असतात? नामाला जोडून असतात. आता घर, घर घेतला हा शब्द, घराकडे, घराकडे असं म्हणतो आपण, घरामागे, घरासमोर, बरोबर. हे तीन. घरा सबब होईल का? नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हेच आपलं उत्तर असते. हे बघा, दाराकडे, दारामागे, दारासमोर, म्हणजे अशा प्रकारे नामाला जोडून जे शब्द येतात त्यांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. ज्याला जे जे हवे त्याला ते ते मिळो. हे बघा, यामध्ये काय सांगितलेलं आहे मित्रांनो, ज्याला जे जे हवे, प्रार्थना, विनंती, उपदेश असे ज्यावेळेस वाक्यामध्ये दिसून येतं त्यावेळेस ते वाक्य आज्ञा, आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश हे वाक्य जे आहे ते आज्ञार्थी वाक्य आहे. विद्यार्थी वाक्यामध्ये संकेतार्थी जर तरचा वापर केला जातो, याच्यात जर तरचा वापर नाही. नकारार्थी म्हणजे नकार दिलेला असतो आणि याच्यामध्ये इच्छा दर्शवलेली असते विद्यार्थीमध्ये, म्हणून हे सुद्धा वाक्य होणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता पर्याय उपसर्ग नाही? उपसर्ग बघा, सुरुवातीला लागलेला उपसर्ग असतो. बघा सुरुवातीला कोणकोणते लागू शकतात बघा, बघा यथा, यथाशक्ती सुरुवातीला लागतो, यथा. आमरण आ सुरुवातीला लागतो, प्रतिदिन सुरुवातीला लागतो, पण कार हा शेवटी लागतो, प्रतिकार, म्हणून हा हा जो शब्द आहे तो उपसर्ग नाही. यानंतरचा प्रश्न बघू, पुढीलपैकी कोणत्या संतांची रचना भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? हे आपल्या पाठच पाहिजे मित्रांनो. पर्याय क्रमांक एक संत एकनाथ, दोन संत तुकाराम, तीन संत ज्ञानेश्वर आणि चार संत नामदेव. तर पर्याय क्रमांक एक हेच आपलं उत्तर आहे, संत एकनाथाची भारुडे प्रसिद्ध आहेत. यानंतरचा प्रश्न घेऊ मित्रांनो, सरकारी आदेशाची डॅश डॅश तिला चांगली महागात पडले, तिला चांगले महागात पडले. मग सरकारी आदेशाची काय करतो आपण? हस्तक्षेप करतो का? विडा उचलतो का? राम म्हणतो का? नाही. म्हणजे हे तीनही पर्याय येणार नाही. सरकारी आदेशाची आपण काय करतो? पायमल्ली करतो. म्हणजे सरकारी आदेशाची पायमल्ली करणे तिला चांगले महागात पडले. पर्याय क्रमांक तीन हेच आपलं उत्तर राहील. आता पुढचा प्रश्न, त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहेत. तर पर्याय क्रमांक दोन हे बालकवी म्हणून प्रसिद्ध आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. आपल्याला लेखक आणि त्यांची टोपण नावं हे पाठ करणं आवश्यक आहे मित्रांनो. बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण?
पर्याय एक प्र के अत्रे, दोन पुरुषोत्तम देशपांडे, तीन व्यंकटेश माडगुळकर, चार ग दी माडगुळकर. तर याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन व्यंकटेश माडगुळकर. यानंतरचा प्रश्न बघू. पुढीलपैकी वेगळ्या वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता? दुहिता. दुहिता म्हणजे मुलगी, बरोबर. कन्या म्हणजे पण मुलगी, सुता म्हणजे पण मुलगी, परंतु सरिता म्हणजे नदी होतं. तर वेगळ्या अर्थाचा शब्द काय होईल? सरिता हे नदी होतं मित्रांनो. यानंतरचा प्रश्न बघू. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न.